हॅलो.
हॅलो.
हा बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हॅलो ताई, मला अनुभव शेअर करायचा होता.
हा बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी मुंबईवरून ताई, गोरेगाव.
बरं बरं, नाव सांगायचंय ताई?
हो हो, सांगते ताई. मानसी लवरे.
हा हा, काय अनुभव आला?
हां, मी ताई माझ्या आईसाठी सेवा घेतली होती.
हा हा. कुठून?
प्रदीप दादा आहेत ना, प्रदीप दादा आपले नांदूर शिंगोटे, त्या मठातून घेतली होती ताई सेवा.
हो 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 हो. हा हा हा.
माझ्या आईला ट्युमर सांगितला होता पाठीमध्ये, तो डॉक्टरांनी हां, तर ते कॅन्सर सांगितलं होतं म्हणून मी आईसाठी हां, मग डॉक्टरांनी सांगितलं होतं की कॅन्सर आहे आणि लास्ट स्टेज आहे, ती ऑपरेशन 6 तास चालणार असं सांगितलं होतं आम्हाला.
अरे बापरे. ओ. हा हा हा
मग मी बुधवारी आईचं ऑपरेशन होतं, मी मंगळवारी दादांच्या मठातून सीमाताईंकडून सेवा घेतली होती, ICUची सेवा दिली होती त्यांनी मला.
हा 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 हा.
मला जमेल तशी मी, कारण मी हॉस्पिटलमध्ये होती म्हणून मी मला जमेल तसं मी घोरकष्टकच केले, बाकी मी काहीही केलं नाही ताई, कारण मी हॉस्पिटलमध्ये होते आईबरोबर.
अच्छा अच्छा.
हां, तर पण आईला माझ्या 7 तारखेला आम्ही ॲडमिट केली होती.
हा हा, बरोबर.
13 तारखेला तिचं ऑपरेशन झालं. 14 तारखेला ज्या डॉक्टरने आम्हाला कॅन्सर सांगितलं त्याच डॉक्टरांनी आम्हाला नॉर्मल सांगितलं, TB सांगितलं आम्हाला.
हा. हो हो, अरे वा.
हां हां हां, TB सांगितली 8 तारीख.
<laughs> बघा. आईचं वय किती आणि?
आईचं वय 67 आहे.
अच्छा. हा हा हा.
हां, मग TB सांगितली आणि तरी पण ते डॉक्टर काय बोलले की म्हणजे आम्ही ट्युमर काढला आहे, त्याचा आम्ही एक सॅम्पल टाटा हॉस्पिटलला पाठवलेला आहे.
हा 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 हा.
तो रिपोर्ट 20 तारखेला येईल, बुधवारी येईल.
हा.
त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला कन्फर्म काय ते सांगू की काय नक्की आहे ते.
अच्छा अच्छा. हा हा.
हां, मग तो रिपोर्ट आला 20 तारखेला. 21 तारखेला गुरुवारी आम्हाला डॉक्टरांनी येऊन सांगितलं की तो ट्युमर साधा आहे, कॅन्सर नाही आहे म्हणून सांगितलं.
हम्म. बापरे, केवढं मोठं तुम्हाला रिलॅक्स केलं स्वामींनी.
हां, हो, हां, कारण 7 तारखेपासून ताई 21 तारखेपर्यंत खूप टेन्शन होतं, जोपर्यंत आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं नाही तोपर्यंत.
बरोबर बरोबर.
हां,
खरंय.
नंतर पुन्हा डिस्चार्ज झालं. डिस्चार्जचं पण ताई 20 तारखेला, 28 तारखेला आम्हाला डिस्चार्ज, ते पण गुरुवारी झालं. 27 तारखेला आम्हाला सांगितलं की 1 वाजता तुमचा डिस्चार्ज पेपर सगळं रेडी आहे, तुम्ही पेशंटला घेऊन जावा म्हणून.
हा हा हा.
पण आईच्या दोन दोन गोळ्या आल्याच नाहीत. त्यांनी सांगितलं रात्री 8 वाजता येतील आणि 28 तारखेला डिस्चार्ज झालं.
अरे. हा हा.
म्हणजे आता आई म्हणजे घरी आली आहे, पण थोडं चालायचा प्रॉब्लेम आहे, पण होईल ते, पण स्वामी करतील ते सुद्धा.
होईल होईल ताई, होईल होईल ताई. हा.
हो हो हो
खूप छान, खूप छान. मी शेअर करते हा ताई.
हो हो ताई, चालेल.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो, श्री स्वामी समर्थ ताई.